नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या व्हिडिओ चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे कांद्याचा हा होणार पण इथं प्रश्न उद्भवतो की बांगलादेश मध्ये असं काय घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात बांगलादेशमुळे लवकरच कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार दोन हजार पाच ज्या पद्धतीने हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने कुठेतरी हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला आज कांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधव हाच प्रश्न विचारायला लागला की आखिर बांगलादेश मध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कधीपर्यंत होणार कांद्याचा बाजारभाव हा दोन 2000 जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल म्हणजे आपल्यालासुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि याच प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस आवड लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि समजा आपलं चॅनलला आणखीन सबस्क्राइब करायचं राहिलं असेल तर आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पहावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट या अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारात लवकरच कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार दोन हजार पाच पण बांगला देश देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कांद्याचा बाजार कधीपर्यंत होऊ शकतो दोन हजार मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल दिसत आहे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो सरासरी आपल्याला तेराशे चौदाशे रुपये दिसतो म्हणजे हा एफ ए क्यू क्वालिटीच्या कांद्याचा दर की जो कांदा अत्यंत चांगला आहे त्याच्याबद्दलची असणारी ही बाजारभावाची स्थिती आता आपण बांगलादेशला जो कांदा या ठिकाणी विक्री करणार तो सुद्धा एफ ए क्यू क्वालिटीचा आहे पण बांगलादेशमुळे देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव कधीपर्यंत दोन हजार होऊ शकतो हे समजावून सांगतो बघा मित्रांनो मागच्या दोन चार दिवसामध्ये बांगलादेशने कांदा खरेदी सुरू केली आहे हे तुम्हाला सांगितले आणि याचा चांगला परिणाम कांद्याच्या दरावरती सुद्धा होताना ला, दिसायला लागलाय पण उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठायकी कडे संपत आलाय परंतु मध्य प्रदेश मध्ये थोडी कांदा विक्री वाढली म्हणून बाजारभाव स्थिर आहेत किंवा त्या ठिकाणी जास्तीची दिसत नाही पण मध्य प्रदेशची कांदा विक्री ही पंधरा सप्टेंबर पर्यंत आटोपून जाईल आणि त्याच्यामुळे कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होईल आणि हा गॅप आपण जर बघितला तर याच्यामुळे आपल्याला तीस सप्टेंबर पर्यंत बांगलादेशच्या या खरेदीचा फायदा होताना दिसेल आणि बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे तीस सप्टेंबर पर्यंत कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला दोन हजार होण्याची शक्यता दिसत आहे म्हणजे बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांदा कधीपर्यंत होणार दोन हजार तर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला दोन हजारापर्यंत पोहोचताना दिसू शकतो अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करत असाल चा चा हो तर कसं करायचं विक्रीचं नियोजन तर बघा उन्हाळी कांदा काही जास्त शिल्लक नाही आहे खरीप कांद्याची सुद्धा स्थिती काही एवढी चांगली नाही आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी ही वरचेवर वाढत आहे यामुळे आपल्याला कांद्याची विक्री ही कांदा बाजार भाव अठराश दोन हजारापर्यंत आल्यानंतर तिथून स्टार्ट करायचे आणि प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्या कांदा विक्री करायची ज्यामुळे आपला होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कसा राहणार कांद्याचा बाजारभाव याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओमधील मा माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओज लाईक करा कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा या प्रतिक्रिया तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील सातत्यानं तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र उदयलाड व्यक्त करतो खूप खूप आभार